नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे ग्रामपंचायती संदर्भातली. ग्रामपंचायतीच्या विविध योजनांमध्ये होतोय भ्रष्टाचार, योजनांची चौकशी व्हावी, ग्रामस्थांची मागणी. नायब तहसीलदारांना दिले निवेदन, चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी. कारवाई न झाल्यास सामूहिक आत्मदहनाचा ग्रामस्थांचा इशारा. येवला तालुक्यातील आहेरवाडी, जायदरे, हडप, सावरगाव व ग्रुप ग्रामपंचायतीतील विविध योजनांच्या विकास कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला असून अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. गावचे सरपंच हे मर्जीतील लोकांना काम देत असून विविध योजनांच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या कामांची चौकशी करण्यात यावी व चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान चौकशी होऊन दोषींवर कारवाई न झाल्यास ग्रामस्थांच्या वतीने सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. ग्रामस्थांची या भूमिकेमुळे गावात ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात असंतोष वातावरण निर्माण झाले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी अंतर्गत आमच्याकडे महिलांना 50% आरक्षण मिळालेले आहे, म्हणून महिला सरपंच उपसरपंच आहे. परंतु हा जो काही सगळा ग्रामपंचायतीचा कारभार आहे ते हे त्यांचे पतीच पाहतात आणि त्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये इतका ढवळाढवळ आहे का 30 जून रोजी हडप सावरगाव गावामध्ये एक शेततळ्याला स्टे लागलेला आहे, तरी पण ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं बिल काढलेलं आहे. म्हणजे स्टे लागेल असताना सुद्धा बिल काढले जातात. अशा पद्धतीचा इतका भोंगळ कारभार त्या ग्रामपंचायतीमध्ये चालू आहे. याच्याकडे शासन लक्ष देत नाही. आम्ही वारंवार अर्ज केले, शिवसाहेबांना अर्ज दिला, BDO साहेबांना अर्ज दिला, तरी पण त्याच्यावर अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून आमच्या सर्व ग्रामस्थांमध्ये सध्याचं जे वातावरण आहे ते फार गांभीर्याने त्याच्याकडे बघितलं जात आहे, पण कुठल्याही पद्धतीचं त्याची दखल घेतली जात नाही आणि खऱ्या अर्थाने ग्रामस्थांची पिळवणूक त्याच्यामध्ये होताना दिसतंय. म्हणून आमची विनंती आहे की शासनाने याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं आणि असा चाललेला हा भ्रष्टाचार याच्यातून लोकांना योग्य न्याय मिळावा अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
ग्रुप ग्रामपंचायत आहेरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी 2020 पासून झालेल्या कामाचा आढावा घेता कुठल्याही कामाची दखल या पंचायत समितीने किंवा शिवसाहेबांनी घेतलेली नाही. याची तत्काळ चौकशी करावी व आम्ही वारंवार BDO शिवसाहेबांना पत्र व्यवहार केलेला आहे. पत्र व्यवहारात त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर देण्यात आलेले आहे. पण यानंतर आम्ही थोडक्यात असं समजू, यानंतर आमच्या ग्रामपंचायतीची कोणतीही कामाची दखल न घेतली तर आम्ही पुढील कारवाई आत्मदानाच्या पद्धतीने करणार आहोत. याची सकल चौकशी व्हावी.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.